उमरखेड एस टी महामंडळाचा ढिसाळ कारभार चव्हाट्यावर. चक्क दुपारी 4 वाजताची बस रात्री 7 वाजता. दिगडी देवसरी प्रवास करणाऱ्या विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांचे हाल. उमरखेड येथून देवसरी दिगडीसाठी निघणारी 4 वाजताची बस तब्बल रात्री 7 वाजून 10 मिनिटाला लागल्यामुळे दिगडी देवसरी या मार्गावर प्रवास करणाऱ्या नागरिकांनी व विद्यार्थ्यांनी संताप व्यक्त केला आहे. ही बाब दररोजच झाली असल्याची तक्रार सुद्धा विद्यार्थ्यांनी केली आहे. 4 वाजता अधिकाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर दिल्यामुळे प्रवाशांचा संताप अनावर झाला. या 4 वाजता निघणारी बस रात्री चक्क 7 वाजून 10 मिनिटाला फलाटावर लागल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला. Prime Media 24 news, Shivanand Rathod, Umarkhed.
तुमचं कोणतं गाव ताई?
लोरा.
लोरा का?
हां.
बरं, तुम्ही केव्हापासून बस स्टँडला?
आम्ही 4 वाजतापासून आलो.
4 वाजता. 5चा टाईम आहे नाही?
हो, 5चा टाइम आहे. 5चा टाइम लागते म्हणून आम्ही ते सगळे कॅन्सल केलं. मी आता 4 दिवस झाले जरा करायलो. ते केवायसी काय आधार अपडेट करायसाठी.
हो.
त्याचाही नंबर लागला झाला.
हां हां
आणि इथे गाडी भेटेना झाली. 5चा टाइम 4लाच यायला लागायला इथे.
हम्म,
तर 4च्या टाइमचा पासून 6 वाजेपर्यंत आज तर माझ्या पोटात कसं की करायले. घरून मी लवकर म्हणजे मला कोणीच नाही.
हां हां
भाकर भाजी करायला सुद्धा कोणी नाही. स्वतः मी एकटीच आहो.
अरे वा वा.
सकाळीपासून आज उपाशी आहो, रात्री उपाशी झोपलो.
बापरे.
हा, रात्री हटिंगला जाऊन उपाशी झोपलो, आता उपाशीच आहो. आणि आता कसा की जीव करायला, पण मला काही पाणी सुद्धा घेऊन आणायला दुसऱ्या हाती आणून घेतलंय मी पाणी, तरी बसून हा अत्यंत असं म्हणजे हे वाटायला मला बोलू सुद्धा वाटेना झालं.
म्हणजे
तरी पण गाडीचा हा, गाडी असंच म्हणाले, गाडी जाऊन जाऊन गाडीला बोर्ड सुद्धा नाही कोण्या गाडीला.
गाडी फेल आहे म्हणते.
पाहिलं कंडक्टर म्हणजे बोर्ड कुठं? आताच म्हणलं मी त्याला, गाडी ते बोर्ड काय हरपले की काय म्हणलं. बाया माणसं पळत चालले, कोणती गाडी होय, दिगडी होय का देवसरी होय का दिगडी होय का, असं तर आत्ता लावलं बोर्ड त्याने. इतक्या बोर्ड सुद्धा नव्हतं कोण्या गाडीला. ती लावायली त्याला कवा बोर्ड लावायले कवा नाही लावायले, कवा गाडी पॉईंटवर लागायली कवा बाजूला लागायली, अशी हवा अवस्था व्हायली.
बरोबर. प्रवाशाचं म्हणणं आहे की बा खरंच आता या बाईला कोणी नाही, रात्री उपाशी झोपली आणि आपण आजही सुद्धा उपाशी झोपायची पाळी आहे. अशा जर निराधार माणसाला जर आधार जर देण्यात गेलं शासन, तर हे शासन म्हणावं की काय प्रशासन म्हणावं, अशी परिस्थिती आलेली आहे. तर मी या ताईचं बोर्ड आहे, बोर्ड निघालेला आहे. देवसरी दिगडी उमरखेड, हे देवसरी दिगडी उमरखेड हे एक टाईमच गाप करायले आणि प्रवाशाचे हाल करायले.
म्हणावं की काय केराचं टोपलं म्हणावं असं म्हणा.
महामंडळ 5चा टाईम, उमरखेड डेपो 5चा टाईम आता 7 वाजून 10 मिनटं झाली. जवळपास 2 तास 10 मिनटं उशिरा लेट गाडी. हे जे चाललेलं आहे उमरखेड महामंडळ डेपोमध्ये, ते सर्व जे देवसरी आणि दिगडी या गावावरच रस्ते नाहीत, काही नाही, अन्याय व्हायला लागला आहे आणि शाळेतल्या मुलीचे अतोनात मुली मुलाचं नुकसान व्हायला आहे. याला जबाबदार कोण? या लेकराच्या घरी गरीब परिस्थिती असते वेळेस यायला जर खायला नाही, आता रडल्या दोन पोरी, तर याला जबाबदार कोण? आणि मॅडमला फोन लावला तर या आली गाडी, या आली गाडी असे उत्तर भेटत आहेत. तर मी एक महामंडळ अधिकाऱ्यांना एक सूचना करतो की जे असा जे कारभार चाललेला आहे ते यांचा कारभार बंद व्हावा आणि याच्यावर ते इथली ज्या मॅडमची आहे त्या मॅडमची ताबडतोब बदली करावं, पांढरकवडा, चंद्रपूर पांढरकवडा या ठिकाणी यांना टाकावं. एक आमची सर्व जनतेची मागणी आहे. हे बघा जनता, हे लहान लहान लेकरं, हे एवढुले शाळेतले लहान लहान लेकरं दिवसभर हे पहा, हे खरूजचे अपंग माणसं आहेत, रोज अपडाऊन.
बोला जरा 2 मिनिट. पावडे बोलतात.
हे अपंग माणूस. हे पहा, हे अपंग माणूस, हे पहा, हे माणसाला पट्टा आहे. तर या ठिकाणी या जे मॅडम आहेत तिथल्या, यांची ताबडतोब बदली करण्यात यावी ही विनंती. रामकृष्ण हरी. हा, बोला, बोला.
ट्रॅक्टर भरायला रोड.
श्रुती विजय राणे. आज 4 दिवस झाले आहेत, आमची 5ची बस लागत नाहीये. 8चा टाइम लागायला डायरेक्ट 4ची बस आमची ही डायरेक्ट 8ला लागत आहे आणि ही दररोजच आहे, कुणाला काहीच म्हणता येत नाहीये. तिथं विचारलं त्या साहेबांना तर ते म्हणत की त्या चौकशी वॉर्डमध्ये जाऊन चौकशी करा.
चौकशी.
तिथे आम्हाला वापस इथं पाठवत आहे. आमचा 8 दिवस झाला हेच चालू आहे. 8ची बस आमची, 5ची बस आमची डायरेक्ट 8ला लागत आहे.
एक टाइमच चुकवाले ना.
हा, एक टाइमच नाही लागत आहे.
एक टाइम नाही.